राम राम मंडळी, आज आलोय आपण फ्लावरचे बाजार पाहिला. पाहू आपण काय बाजार होत आहे फ्लावरचे. फ्लावरची निलाव चालू झालेली. आज पावसाने उघडीप दिली. पाहू आपण आज काय बाजार होत ते. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुम्हीच नक्की सांगा की आपल्याला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजे, बाजारभावाचे पाहिजे, शेतकऱ्यांचे पाहिजे, त्याप्रमाणे आपण व्हिडिओ बनवू. धन्यवाद.
डबल ऐंशी रुपये, एकशे नव्वद, दोनशे पुरे पुरे, दोनशे अकरा, दोनशे बारा, दोनशे एकवीस, दोनशे पंचवीस, दोनशे एकतीस, दोनशे बत्तीस, दोनशे चाळीस, एक्कावन्न, दोनशे एकसष्ट, सहा पाच पासष्ट, दोनशे सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, दोनशे ऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, दोनशे नव्वद, दोनशे नव्वद तुम्हाला बावन्न, दोनशे बावन्न, साठ, एकसष्ट, दोनशे ऐंशी, तरी एक्क्याऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी, ब्याऐंशी.
वर काय बावन्न, एकसष्ट, सरेंडर.
हा हो, विचारायचं काम आहे आमचं.
नाही, मी सरेंडर. नाही, बरोबर.
दोनशे ब्याऐंशी, दोनशे ब्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी.
त्र्याऐंशी कर, चल तेवढे.
हो बोला शिंदे. दोनशे पंच्याऐंशी बोलायचं कोणाला? दोनशे पंच्याऐंशी, शहाऐंशी, दोनशे शहाऐंशी शिंदे.
हे किती काय आणले?
दोन. काय वीस, वीस, चाळीस, पन्नास, एक्कावन्न, पंचावन्न.
कांदा का कांदा का फ्लावर? सत्तर.
आवकच नाही.
किती
किती म्हटले हो? ऐंशी तू बोलला होता.
ऐंशी बोलला ना.
हा, तो दोन बदले ऐंशी तुझे पीठ. हा, मग एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी रुपये भाव फ्लावरचा बदला.
एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी. काजल की जरूरत नाही. पन्नास रुपये के मार्क.
पन्नास रुपये भाव फ्लावरचा बदला.
या किती आहे?
दोन आहे का तीन आहे त्या?
नाही, या दोन होत्या, तीन.
श्याम भाई कांदा ऊपर रखो.
ह्या किती आहेत?
चार है चार. चला बोला भेट. शंभर रुपये. अरे त्यातले बदला तुम्ही घेतलाय ना. एकशे अकरा रुपये. एकशे अकरा. हा एकशे बारा, पंधरा, सोळा, एकोणीस, एकवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, चार दादा, एकशे सव्वीस, सत्तावीस, तीस, एकतीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, बावन्न डबल, एकशे बावन्न, पंचावन्न, एकशे पंचावन्न, हो छप्पन, पटापट बोलो. एकशे छप्पन अरविंद
एकशे छप्पन रुपये भाव हलकी फ्लॉवर.
सत्तर का एकशे छप्पन, एकाहत्तर, ऐंशी, दो सौ पुरा और एक दो सौ ग्यारह, दो सौ ग्यारह. त्यांची बीट आहे. हा सर पंचवीस, सव्वीस, दोनशे पस्तीस, छत्तीस, दोनशे छत्तीस शिंदे.
दोनशे छत्तीस रुपयेच चांगली फ्लॉवर.
माल आहे ना तो. फ्लोर नाही घ्या सांगितलं रे त्यांनी.
तेव्हा काय त्यांचे
फ्लोर घ्या नाही सांगितलं त्यांनी.
तेरा राहिल्या.
साबुदाणा,
अरे अक्षर निघालाय.
साबुदाणा.
आमचा विषय आमचं काम आहे तुमचं.
यांचं सगळं लूज झाले.
अंड्याचं टाईट आहे, आमचं लूज झाले.
नाही नाही, रोजच येते. माल काय सुंदर आहे.
ए यार चला.
अंड्याला भेटा.
हो किती राहिले वारुळे?
तेरा तेरा
तेरा राहिले. बोला.
बारा राहिले, बारा.
एकशे साठ रुपये.
दोनशे पस्तीस कर.
हा हे बघा दोनशे पस्तीस.
द्यावून द्यायची डायरेक्ट.
हा त्यांची त्याला
अंडे.
द्यायची डायरेक्ट.
दोनशे पस्तीस. तुम्ही बोला, बोलून घ्या.
अरे भाई बोला.
हा हा, ते तुम्ही आपलं बघा.
नाही नाही, अंडे.
तुम्हाला बोलायचं
नाही.
नाही नाही, अंडे.
तुम्हाला बोलायचं तुम्हाला बोलायचं का? दोनशे पस्तीस.
अंडे.
दोनशे पस्तीस रुपये भाव झालेली फ्लॉवर.